आणि गोवानी आजचा माझ्या कवीवरती म्हणजे माझ्या गुरु ते बोलले चांगली गोष्ट आहे दहशत आहे कारण हे असं तुमचं कवी यांची का मी सुट्टी करू कोणी सांगितलं तुम्हाला कोणी पैसा दिलाय बरोबर ना काय बोला नो माझ्या कवीची सुट्टी करा माझ्या गाण्यांची सुट्टी करा तुम्हाला कोणी पैसा दिला आता तुम्हाला भोकल ऍडव्हर्टाईज करायचं असं तर तुम्ही आपलीच करा गोवा नाही का पहिला शेअर आहे का

आमिर खान ने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे त्या बशीला शोभा देणारा तो मेला आहे आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानवटीवर तिथून वाढी करणारा हा पक्क्या गुरुचा शेला आहे बाबा तुम्हाला माझं ओपन चॅलेंज

शेवटचा विषय कायला इन व्हिडिओ बणारा तो पण नाना ते का धागे बा ती आ विषय कायला सांगूनस सांगून समजून आणि ते समजून कुलाोरी हे कळलं तर नाही शेवटचा विषय अरे शब्दांचा जादूगार अरे तू माझ्या भंगार आहे आहेस फक्त जादूगार ए तू ती जादू बाटीकारवर का हसतो आहे बोलत करतो माझ्या कमी बद्दी माझ्या माझी गोडकी मोडकी आहे तू मला नाव आहे लोकांना आवडताय का लोकांनी मला उचलून घेतले नाही का अमोल दादा एका शाखेला मुंबई रंगामच्यावरती सहाशे येणारी लोकांना इडिया होत आहे का ह्या एकटा मोठा शाखा हे मोठं शाखा हे माझी राव हे मोठं किलो बाई अंबाच्या घरात नाही कारण तू मिची करता त्याने विषय काय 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 उघड उघडपणाने बोललाय का उघड मनाला बोललाय का सांगू न समजून सांगू न समजून आणि उमजून तुला कधी हे कळत नाही शब्द वापरला तुझ्या गगांडीत भरता पाय तू रडशील गाय बोल ना बोल का नाही आता बोला बोल ना आता शुभ नकीच्या टिंबा टिंबा मध्ये पाय कोणी घातला तिथं तुम्ही का बाबून मारा गेलं होतं

मग तो परवा सारे बदल मी तुम्हाला परवा काय हा विषय तुमच्या हकापूर् खून परवा परवाच बोलायचा ना मी परवा काय विषय काय काढायचा हा फिरवा झाला दोन तू

माझी गाणी तुम्ही किती नाव ठेवा पण माझी गाणी माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत गेलेली माझ्या बसलेल्या समाजाला विषय अरे टोकडल्या मग खेची तुझ्या मिळि तुझ्या मिऊन चढ वसाड्या सीताबाई शोधायला मारुती काय गेला रामन सांगते मारून जायला ए मागड तोड्या

कशाला राजेश भाऊ आहे ना समोर आहे ना तुम्ही सांगितलं ना असा आहे कधी तसा करी कधी पण झाला कधी पण करा बुवा तुम्हाला नाण्याची ताकद मनाच्या नागरी घेता नायक मला नाणी देता मी मान्य केल्या प्रत्येक शाळेला सांगतो नायक मला नाणी देता पण जे कधी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शाळेची जाती पाहिजे नाही का असं घराघरात जातो तर बोवा काय घरात बोवा लक्षात ठेवा प्रत्येक घरात नाचा तो काय झाला असा आज आदरणीय भारत देशाची गाण गोकरी स्वर्गीय सुंदर काळा ईश्वराची नेमकी होती पण स्वतः कमी भाव कधी गेलं नव्हतं त्यांचे पण कमी फो आज महानायक आहे त्यांचे नेमकी कवी आहेत त्यांच्या मला तुमची दिशा बघू बघूया या जाऊन तिथं मानून या बघा कपड्या तुमचं शिखा म्हणून दुसरा मुद्दा ऐका Tengah-tengah gandai-dengah gandai-dengah Kau terbang dari segera-gera Kau terbang dari segera-gera Cat-cat Kau bimbing saja sakti-sakti Kau bimbing saja sakti-sakti Gita Bisa kisah tak orang? Bina bongkat sajanya mengandat Bagaimana orang kata? Bawa tungcel Tungcel kan? Bumi angcel Aina? Bumi angcel छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय आहे कारण मला अभिमान आहे आज असले पण पोरगा माझ्या चालू केला विषय का हो बा कोण असेल बाहेर काढा म्हणून म्हणतोय जन्म खुणाच्या पग चालू होतो कोणत्या बिचारशी बापाला तुम्ही गांडी मारा त्या मारला गोवा सध्या पटवून तो नका पटवून द्या राजेश बोवा काका दोसाय म्हणून आपली होती नका बोल ह्याच्यात काय होतं बोवा तुम्ही कुठेतरी स्वतःचाच करून घेता

哎呀！ गबन गाय दिली गोबडी गबन गो सांगतो विषय तुमचा चांगला होता हिता बसून पण तुमचा शब्द गबडीचा काहीच ऐकू येत नव्हतं गोवा तुम्ही गोबडे बोललो तुमची पण आता तुम्ही दिशा काय बोललो समजला नाही गोवा दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे मी मगाशी मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोर्या जय हिंद जय महाराष्ट्र हे मी माझी ऍक्टिंग करून दाखवली मित्रांनो खरं सांगा एवढा वाईट राजेश गोवा बोलतो ना बोलतो ना बोलायला काय नाही पण तुम्ही राजेश भाऊ ची ऍक्टिंग करून दाखवता राजेश भाऊ काही एवढा मोठा नाही बोवा पण ईश्वरान जो काही कोणता मोठा गाडा दिलाय ना मला तुम्हाला माझा चॅलेंज आहे आज हे दुसरं बोवा बोल बच्चन आणि अमिता बच्चन कोण पण करत मग एवढं गाऊन त्यांनी दाखवा जाय घेऊन तुमची किंमत तुमच्या शिष्यमंडळी कोरडो यांच्या नादात लागू नका सगळी चांगली कोरा चांगली झाली बाय घराण्याचं नाव मोठा करा हे मोठ्या कार्पोरेशन नोकरी करायला तुम्ही थांबायचं नाही मी माझे बंधू अजय दादा दादानी मला बरेच वर्ष दुसऱ्या मध्ये एक रुपयाला साथ दिले दादांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा माजा करतो शिकालाय बाळासा मुजरा करतो हा आणि ठिकाणी माझी बघी समीक्षा परिषदा हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आणि पाण्याचा मसला करतो दुसरा मुद्दा मित्रांनो एक शेवटचा विषय काय बाह्य ठिकाणी संपवत आहे शाहीर जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकले नाही गोवा अजून प्रयत्न करा गोवाला त्यांच्या पहिल्या वकील बाहेरमध्ये त्यांचा जो विषय आहे त्याच्या आकडे कोणती गुन्हा आढळली तर तसं पता लागेल पण निश्चित गोवा पुढाऱ्या निश्चित उत्तर विषय आज राहिला होता त्यांनी माझ्या परशुरामाच्या जे गाणं गायलं त्या गाणं ते मला माझ्या कवीना हसले आहेत वा प्रत्येक माझ्या युट्यूबवरच्या चॅनलला आज माझं गाणं तीन चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलं आहे अगदी थोड्या दिवसात लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्ही किती भूटा कुत्रे सरकार तुमचा तोच काम आहे मी तुम्हाला म्हणत अशी म्हणतो परशुराम भूमी पंचकोकल भूमी हे मला माहिती आहे गोवा तिचा निर्माण करता गोवा

साथी भाषेत बोलत नाही तुम्ही शिवारी उगाच विषय लोकांचा गैरसमज लोकांना उगाच उघड तरी आग खडका जातात मानुष्या म्हण जातात तेव्हा बांधू खंडराय ना काय सांगते बुवा एवढाच विषय तुम्ही उगाच बुवा विषय शिवाय लावून घ्यायचा म्हटलं आणि सांगतो बगा गडी जुवाडदार गडी आदर घेऊन ना गोमडी खांद्यावरचा बगा हे गोडा गोमडी खांद्यावरचा राखाय तु भेटता हे गोडा वागडी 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 खांद्यावरचा राखाय तु भेटता

सुप्रसिद्ध असा त्यांचे घर ठिकाणी होत आहेत आपण सर्वजण त्यांना उलट प्रतिसाद देत आहेत आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो की जी आहे तुमच्यासाठी खास ते आपण एका मेकडे ठेवा आणि बाहेर या ठिकाणी आपल्याला संपवायचं की त्यांना पण टायमिंग घ्यायला पाहिजे काढा आमची किती साला काढायची तेवढी होऊन भेट အဝေးကနေပါလို့လည်း गाना አለ ဖြောင်းတဲ့အဲ့ဒါ160အန္တရာယ်